साधना विद्यालयाचा विद्यार्थी गंधर्व अनिल भोवळ आपल्यासमोर विषय मांडत आहे. चला वाचू आनंदे. दिसा माझे काहीतरी ते लिहावे, दिसा माझे काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. समर्थ रामदासांनी वरील शब्दामध्ये वाचनाचे महत्त्व सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनाचे महत्त्व सांगताना म्हणतात, वाचाल तर वाचाल. तर फ्रान्सिस बेकन नावाचे इंग्रजी लेखक म्हणतात, वाचन परिपूर्ण माणूस घडवते. वाचनाने उत्तम व्यक्तिमत्व घडते. वाचनाने माणूस सर्व ज्ञानी होतो, समृद्ध होतो. इतके सारे वाचनाचे महत्त्व आहे. एवढंच नाही तर पुस्तकप्रेमी मनुष्य हा जगातील सर्वात सुखी व श्रीमंत मनुष्य असतो असेही म्हणतात. वाचन हा एक अतिशय समृद्ध करणारा छंद मानला जातो. पुस्तके वाचल्याने जो आनंद मिळतो तसा आनंद इतर कुठलीही गोष्ट केल्याने मिळत नाही. वाचन माणसाला ज्ञानी व प्रगल्भ बनवते. वाचनाने विचारांच्या कक्षा रुंदावतात. जीवन कसं जगायचं हे सुद्धा वाचन शिकवते. स्वर्गीय प्राचार्य शिवाजीराव भोसले हे आपल्या सर्वांना माहीतच असतील. ते उत्तम वक्ते होते. ते नेहमी म्हणायचे, एका वक्त्याचा, एका लेखकाचा उत्तम रियाज म्हणजे वाचन. ते प्रचंड वाचन करत. ते एवढे वाचन करत की त्यावर त्यांची पत्नी त्यांना म्हणत, तुम्ही सारखेच का एवढे वाचता? तेव्हा प्राचार्य फक्त हसत. एकदा प्राचार्य शिवाजीराव भोसले यांना परदेशातून कार्यक्रमाची बोलावणी आली. दोघे पती पत्नी विमानाने निघाले होते. विमान अगदी आकाशात उंचावर आले. प्राचार्य पत्नीला म्हणाले, सांग बरं, आपण एवढ्या उंचावर कसे काय आलो? तेव्हा पत्नी म्हणाली, विमानामुळे. प्राचार्य म्हणाले, अगं वेडे, विमानामुळे तर आहोतच, परंतु मी जे काही एवढं वाचन करतो त्यामुळेच मला हे बोलावणे आले. बघा मित्रांनो, वाचनामुळे माणूस किती उंचीवर जाऊ शकतो. जो खूप जास्त काळ वाचन करतो त्याचा बौद्धिक विकास होतो. आपण जर महापुरुषांचा विचार केला तर ते प्रचंड वाचन करत. क्रांतिकारक भगतसिंग यांना उद्या सकाळी फाशी होणार होती आणि त्या अगोदरच्या रात्री वाचन करत होते. सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा फुले यांना सुद्धा लहानपणापासून वाचनाची प्रचंड आवड होती. थॉमस पेन यांचे The Rights of the Man हे पुस्तक त्यांनी वाचले आणि त्यांनी पुढे इतिहास घडवला. स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे क्रांतिकारक देशभक्त हे तुरुंगात गेल्यावरही चांगल्या चांगल्या पुस्तकांचे वाचन करत. तुरुंगात पुस्तके वाचायला मिळावी म्हणून ते तुरुंगात उपोषण करत. पुस्तकांमुळेच त्यांना, या महापुरुषांना स्फूर्ती व प्रेरणा मिळाली. म्हणूनच महापुरुष जीवनात कमी आणि पुस्तकात म्हणजे वाचनात जास्त असतात असे म्हणतात. वाचनामुळे आपल्याला जीवन जगण्याचे कुतूहल मिळते. वाचनामुळे आनंदाने जगण्याची आणि दुःखालाही तोंड देण्याची ऊर्जा मिळते. वाचन करण्यासाठी मनाची एकाग्रता होणे हे फार गरजेचे असते. एकदा लहानपणी भीमराव रस्त्यावरील दिव्याखाली वाचन करत बसले होते. काही वेळाने त्यांच्या समोरून एका संपूर्ण लग्नाची वरात गेली तरी त्यांना कळले नाही. आपण एवढे एकाग्रतेने वाचन केले पाहिजे. भीमराव 18-18 तास वाचन करायचे, त्यामुळेच ते ज्ञानसूर्य झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम वाचक म्हणून प्रसिद्ध होते. वाचनाच्या बळावरच ते राज्यघटना लिहून देऊ शकले. पुस्तके हे आपले खरे मित्र असतात. ते स्वतः काही बोलत नाहीत, परंतु आपल्याला खूप काही बोलायला शिकवतात. पुस्तके वाचल्याने आपल्यातला आळस, कंटाळा, निराशा, एकटेपणा, अस्वस्थता दूर होते. वॉरन बफेट हे श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहे. ते नेहमी म्हणतात, मला पैशांपेक्षा पुस्तकातून जास्त आनंद मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेळेस म्हणाले होते, एक वेळ माझी संपूर्ण संपत्ती चोरीला गेली तरी चालेल, परंतु माझी पुस्तके चोरणाऱ्यांचे मी हात कलम करेन, कारण त्या वाचनातूनच मला एवढे समृद्धी मिळाली. चला आपण सुद्धा आनंदाने वाचू व एकाग्रतेने वाचन करूया व ज्ञानी होऊयात. धन्यवाद.